ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा, गुणत्रय विभाग योग, अभंगचरण एकशे अठ्ठ्याऐंशी पासून. भगवंतांनी चौथ्या श्लोकात सृष्टी निर्मितीच्या प्रक्रियेचा समारोप केला आहे. भगवंत सांगतात की थोडक्यात सर्व योनीमध्ये जे जे शरीरधारी प्राणी उत्पन्न होतात त्या सर्वांचा गर्भ माया अथवा प्रकृती धारण करते व परमात्मा हा तिच्यामध्ये बीज स्थापन करणार आहे. भगवंतांनी जे पुरुष व प्रकृतीवर पतीपत्नीचं रूपक केलं होतं तेच ज्ञानदेवाने पुढे प्रलयापर्यंत चालवलं व त्यांनी या रूपकाचा समारोप करून या श्लोकाचा अर्थ एका ओबीतच सांगितला व पुढे त्यांनी अर्जुनाला उपदेश करून नानात्वातील एकत्व समजावून सांगितले आहे. भगवंतांनी सातव्या अध्यायात मम माया दुरत्यया म्हणजे माझी माया तरून जाण्यास कठीण आहे असं म्हटलं होतं. जणू काही माया या आपल्या बालकाचे इतकं रक्षण करते की ज्ञानामुळे या जगदरूपी बालकाचा मृत्यू होईल या भीतीनं ती त्या ज्ञानाला या बालकाजवळ फिरकूच देत नाही. पुढे ज्ञानदेवांनी अर्जुनाला जे एकत्व समजावून सांगितलं आहे त्याला गीतेतील श्लोकामध्ये आधार नाही. भगवंत अर्जुनाला सांगतात की या सृष्टीमध्ये भिन्न भिन्न प्रकारच्या आकाराने युक्त असं वैचित्र्य जरी तुझ्या दृष्टीस पडलं तरी तो तुझ्या चित्तात भेदबुद्धी आणू नकोस. आता भिन्न भिन्न शरीरे देखोन न भंगोते ज्ञान एकत्वाचे. ही सर्व शरीरे भिन्न भिन्न आहेत असं मानू नकोस, कारण मन, बुद्धी, महाभूते यांनी युक्त अशी अष्टधा प्रकृती परब्रह्म स्वरूपच आहे, तेव्हा भेद मानण्याचे कारण नाही. हा एकाच परब्रह्माचा विलास आहे. हीच गोष्ट त्यांनी अनेक दृष्टांतांनी स्पष्ट केली आहे. पहिला दृष्टांत आहे, एकाच देहाला हात, पाय, पोट, पाठ, नाक, कान, डोळे वगैरे अनेक अवयव असतात, पण देह तर एकच असतो. तसे हे विचित्र विश्व आहे व भूतमात्रादी हे त्याचे अवयव आहेत. दुसरा दृष्टांत आहे, झाडाचं बीज एकच असतं, पण त्याच बीजाला खाली मुळं वाढतात आणि वरती फांद्यांचा विस्तार होतो. ते सर्व अवयव त्या एका बीजाचेच असतात. तसंच मन, बुद्धी, अहंकार व पंचमहाभूते या अष्टधा प्रकृतीपासूनच सर्व भूत मात्र निर्माण झालेले आहेत. किंवा घट हा मातीपासून झाला असल्यामुळं माती ही त्या घटाची आई ठरते व घट हा तिचा पुत्र ठरतो. आता नाव आणि रूपात फरक पडला तरी दोन्ही ठिकाणी असते ती मातीच. तिथे माता पुत्र संबंध हा काल्पनिकच ठरतो.
किंवा कापसापासून तंतू बनवावेत व त्या तंतूंपासून वस्त्र बनवावं, मग ते वस्त्र कापसाचं नातवंड ठरतं. असा जरी नावात आणि रूपात फरक पडलेला दिसला तरी सर्व ठिकाणी असतो तो कापूसच. सागरामध्ये अनेक लाटा उठत असतात, त्या लाटा सागराची संतती ठरतात, तरी असते सर्वत्र एक पाणीच. अग्नी आणि ज्वाळा अशी नावे जरी दोन असली तरी दोन्ही म्हणजे केवळ अग्नीच आहे. असे सहा दृष्टांत देऊन ज्ञानदेवाने स्पष्ट केले की परमात्म्याच्या सत्तेमुळे जरी प्रकृती नानाविध भूतमात्र निर्माण करते असं भासत असलं तरी तेवी मिगा सकल संबंधू वावो, समस्त विश्व हे परमात्मा स्वरूपच आहे. माता पिता पुत्र असा संबंध सांगून जरी स्पष्ट केलं असलं तरी तो तशा प्रकारचा संबंध नाही, कारण व्यवहारात माता पिता पुत्र असे तीन वेगळेपणानं दिसतात. त्या सर्वांना आपण एकरूप मानत नाही, पण येथे सर्व काही एकरूपच परब्रह्म स्वरूपच आहे. एकूण अशा ज्ञानदृष्टीने पाहिले तर परमात्माच विश्वरूपानं नटलेला आहे असं दिसेल. अशा प्रकारे ज्ञानदेवाने येथे अन्वय दृष्टीने चिद्विलासवाद मांडला आहे. हाच चिद्विलासवाद ज्ञानदेवाने पुढे व्यतिरेक दृष्टीने व्यक्त केला आहे. ज्ञानदेवांचे भगवंत सर्व काही परब्रह्म स्वरूपानच नटलेलं आहे असं अर्जुनाला समजावून देत आहेत. त्यासाठी त्यांनी देह व त्याचे अवयव, बीज व त्याचे अवयव, माती व घट, समुद्र आणि लाटा, अग्नी आणि ज्वाला असे काही दृष्टांत देऊन अन्वय दृष्टीने चिद्विलासवाद स्पष्ट केला. आता व्यतिरेक आता व्यतिरेकाने स्पष्ट करत आहेत. व्यवहारात म्हटलं जातं की परमात्मा गुप्त रूपानं आहे, तो ज्ञानेंद्रियांच्या पलीकडे आहे, त्यामुळे त्याला इंद्रियांनी जाणून घेता येणं शक्य नाही. पण भगवंत अर्जुनाला विचारतात की परमात्म्याच्या अधिष्ठानावर जग भासते व त्या जगामुळे परमात्मा झाकला जातो असं मानलं जात असलं तरी जगरूपाने परमात्म्याचाच विस्तार झालेला आहे ना. म्हणजे जग हे जग नसून परमात्माच आहे. तेजस्वी माणिक डोळ्याला दिसत असते कारण त्याचे तेज डोळ्यापर्यंत पोचत असते, पण त्या तेजानेच माणिक झाकलं जातं का? त्या तेजाबरोबरच त्या माणकाचंही ज्ञान होतच असतं ना. तसंच जगाबरोबरच त्या परमात्म्याचंच ज्ञान व्हायला हवं. सोन्याच्या लगडीपासून अलंकार तयार केले, आता लगडीला नवीन रूप प्राप्त झालं, पण लगडीत जे सोनं होतं तेच आकारात असते ना, ते फक्त नवे रूप घेऊन अवतीर्ण झालेलं आहे, पण असते तर सोनच. अलंकार रूपाला आलं म्हणून त्याचे सुवर्णत्व काही लोप पावत नाही. आधी कमळाची कळी होती, नंतर ते फुललं व त्याच्या सर्व पाकळ्या सर्व दिशांना विकसित झाल्या. आता कमळाची कळी व फुललेलं कमळ यांचे रूप वेगवेगळं झालं, पण म्हणून कळीत असलेले कमळत्व फुलात नाहीसं झालं का? ते कळीतही कमळच होतं व आता फुलल्यानंतरही कमळच राहिलेलं आहे.
देहाला अनेक अवयव असतात. आता अवयवांनी देहाला झाकलं म्हणायचं की अवयव म्हणजेच देह म्हणायचं? अवयव हे त्या देहाचंच रूप नाही का? जोंधळा पेरला की त्यापासून अंकुर उत्पन्न होतो व त्या अंकुराला पुढे अनेक जोंधळ्यांच्या दाण्याने युक्त असं जोंधळ्याचं कणीस लागतं. आता तो पहिला पेरलेला दाणा नष्ट झाला आहे असं म्हणता येईल का? तो तर अनेक दाण्यांनी वृद्धिंगत झालेला आहे. त्या मूळ जोंधळ्याचेच हे अनेक दाणे झालेले आहेत. या सर्वांचा मथितार्थ इतकाच की म्हणून जग परवते, सारुनी पाहिजे माते, तैसा नोव्हे उखिते आघवे मेचे. जगाला बाजूला करून परमात्म्याला पाहायचं नाही, तर सर्व काही परमात्मा स्वरूपच आहे असा अनुभव घ्यायचा आहे. असं सांगून भगवंत अर्जुनाला सांगतात की हे सर्व विश्व मीच आहे. या सिद्धांताची तू आपल्या मनात पक्के गाठ घालून ठेव. अशा प्रकारे ज्ञानदेवाने अन्वय व व्यतिरेकाने चिदविलासवाद स्पष्ट केला आहे. सर्व काही सोनेच आहे हा अन्वय झाला व अलंकार हे अलंकार नसून सोने आहे हा व्यतिरेक झाला. एकूण अज्ञानी मनुष्याला जे द्वैत भासतं तोच ज्ञानी मनुष्याचा चिदविलास आहे. अज्ञानी मनुष्य जगाकडे जग म्हणून पाहतो, तर ज्ञानी मनुष्य जगाकडे परमात्मा म्हणून पाहतो. एकच परमात्मा नाना रूपांनी अवतरलेला आहे असं तो मानतो. त्याच्या ज्ञानदृष्टीला नाना रूपे ही परमात्मा स्वरूपच दिसत असतात. तेव्हा परमात्मा अनुभवायचा म्हणजे जगाचा निरास करून अनुभवायचा आहे असं नाही, तर नाना रूपांनी तोच परमात्मा नटलेला आहे असं पाहायचं आहे. ज्ञानी मनुष्याला हे सर्व जगत परमात्मा रूप कसं दिसतं ते दृष्टांताने स्पष्ट केल्यावर अज्ञानी मनुष्याची दृष्टी कशी असते त्याचे ज्ञानदेव वर्णन करत आहेत. एकच परमात्मा तत्व सर्व ठिकाणी विलसत असतं. ज्ञानी मनुष्य हे सर्व जगात परमात्ममय आहे असंच पाहत असतो. त्याला ते परमात्म्याहून भिन्न भासतच नाही. हे वर्णन केल्यावर अज्ञानी मनुष्याची दृष्टी कशी असते त्याचे वर्णन ज्ञानदेव दृष्टांताने करत आहेत. अर्जुनाशी संवाद साधत ज्ञानदेवांचे भगवंत त्याला म्हणतात, आतापर्यंत मी तुला माझं स्वरूप कसं आहे ते स्पष्ट करून सांगितलं. मीच विविध भूतमात्रांच्या रूपात आकाराला आलेला असतो. आता एकच मी जरी अनेक रूपे धारण करत असलो तरी अज्ञानी मनुष्याला एकत्वाचं ज्ञान नसतं आणि त्यामुळे परमात्मा गुणांनी बांधला गेला आहे असं त्याला वाटतं. पण वास्तविक गोष्ट तशी नाही. त्याचे वाटणे हा मिथ्या भास आहे. ज्ञानदेव त्यासाठी काही दृष्टांत प्रस्तुत करतात. उदाहरणार्थ, स्वप्नात मनुष्यानं स्वतःचं मरण पहावं व दुःख करावं तसं हे आहे. तो वास्तविक पहिल्यासारखाच जिवंत आहे, परंतु स्वप्नाच्या अधीन झाल्यामुळं तो ते स्वप्न खरं मानतो व दुःख करतो. स्वप्नातून जागे झाल्यावर ती गोष्ट खोटी होती हे त्याच्या प्रत्ययास येतं.
कावीळ झाली की त्याला सर्व काही पिवळं दिसू लागतं. वास्तविक दृष्टी तीच असते, पण पूर्वी चंद्र पांढरा स्वच्छ दिसत होता, आता कावीळ झाल्यामुळे तोच चंद्र पिवळा दिसू लागला. हा काविळीचा परिणाम आहे. तसंच अज्ञानामुळं मनुष्याला जगत जगद रूपानं भासतं, हा अज्ञानाचा परिणाम आहे. ढगाने सूर्य झाकला गेला की आपण म्हणतो की आभाळ आलेला आहे, सूर्य दिसत नाही. पण ही गोष्ट सुद्धा खरं तर सूर्याच्या प्रकाशामुळेच कळलेली असते. तसेच अज्ञानी मनुष्याला जे जाणवते की आपल्याला ज्ञान झालेले नाही, ही गोष्ट सुद्धा वास्तविक त्या परमात्म्याकडूनच प्रकाशित केली जाते. आपल्यामुळेच सावली पडलेली असते. त्या सावलीला स्वतःपासून भिन्न समजून एखाद्यानं घाबरून जावं, पण तिथं दुसरा कोणी घाबरवणारा आहे का? सावली तर आपलीच आहे, पण ती आपली आहे हे त्याला कळत नाही. तसंच सर्व जगात परमात्मा स्वरूपच आहे, परंतु ही गोष्ट त्याला कळत नसल्यामुळं परमात्मा स्वरूप जीव ती सृष्टी नानात्वाने पाहतो. हेच त्या बंधाचं स्वरूप आहे. हा अज्ञानाचा प्रभाव आहे. अज्ञानी मनुष्याची जगताकडे बघण्याची दृष्टी भेदाने युक्त अशी असते. मायेने जो जो काही पसारा मांडलेला आहे तो सर्व त्याच्या दृष्टीला खरा भासत असतो. त्रिगुणात्मक विश्व व परमात्मा यांचा संबंध हा स्वप्नातून जागे झालेल्या पुरुषाप्रमाणे, आपल्याला कावीळ झाली आहे समजलेल्या मनुष्याप्रमाणे, स्वतःच्याच प्रकाशानं मेघांना प्रकट करून त्यांच्यामुळेच त्यांचे अस्तित्व लोपलेल्या सूर्याप्रमाणे किंवा शरीरापासून निर्माण होणाऱ्या छायेप्रमाणे त्रिगुणात्मक विश्व व परमात्मा यांचा संबंध आहे. ही गोष्ट ज्याला कळते त्याच्या बाबतीत बंध राहत नाही. अज्ञानी मनुष्याला मात्र आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळं बंध निर्माण होतो. पुढे पाचव्या श्लोकात भगवंत त्रिगुणांचे वर्णन करत आहेत. त्याची सूचना देताना ज्ञानदेव सांगतात की आपणच निर्माण केलेल्या त्रिगुणांच्या द्वारे मी स्वतःलाच कसा बद्ध करतो, गुण किती, त्यांची लक्षणं काय आहेत, ते कसे उत्पन्न होतात, ते अर्जुना तू आता नीट लक्षपूर्वक ऐक. अज्ञानी मनुष्याला स्वस्वरूपाच्या विसरामुळे बंध निर्माण होतो. प्रकृतीजन्य त्रिगुण बंध निर्माण करतात असं भगवंतांनी सांगितलं. आता ते त्रिगुणांचे स्वरूप स्पष्ट करून सांगणार आहेत. पाचव्या श्लोकापासून भगवंतांनी सोळाव्या श्लोकापर्यंत त्रिगुण, त्यांचं स्वरूप, ते कशा प्रकारचं बंध निर्माण करतात, त्यांचे फल काय इत्यादी विषय मांडलेले आहेत. त्यातील पाचव्या श्लोकामध्ये ते त्रिगुण कोणते ते सांगत आहेत. अविद्यात्मक प्रकृतीपासून सत्व, रज आणि तम हे त्रिगुण निर्माण होतात आणि देहामध्ये अविनाशी असणाऱ्या आत्म्याला बंध निर्माण करतात. आत्मा हा अविनाशी, अनादी, निर्गुण, अव्यय कसा आहे ते भगवंतांनी तेराव्या अध्यायात सांगितलं होतच. त्याला क्षेत्रज्ञ असं म्हणतात. प्रकृती ही सुद्धा त्याचीच, पण त्या प्रकृतीपासून निर्माण होणारे त्रिगुण क्षेत्रज्ञालाच बद्ध करतात. एकोहम बहुस्याम या आदिसंकल्पाचा कोंब आला की दृष्टी आत्मस्वरूपावरून ढळते व क्षेत्रज्ञ असलेल्या परमात्म्याला हे त्रिगुण बद्ध करतात. मग त्याला जीवदशा प्राप्त होते. नंतर क्षेत्रज्ञाच्या उपस्थितीत शरीराकडून कर्मे होत असतात, पण त्रिगुणांच्या बंधनामुळे क्षेत्रज्ञ ती कर्मे आपलीच समजतो व मायेच्या पसाऱ्यात भोबंडत राहतो. ज्ञानदेवांनी या श्लोकाचा अर्थ एकाच ओवीत सांगितला की सत्व, रज व तम हे त्रिगुण प्रकृतीपासून उत्पन्न होतात आणि नंतर त्यांनी चार ते पाच ओव्यात अर्थविस्तार केलेला आहे. वास्तविक श्लोकात त्याला आधार नाही. ज्ञानदेव सांगतात की सत्व हा उत्तम, रज हा मध्यम व तम हा कनिष्ठ गुण आहे. हे त्रिगुण एकाच अंतःकरण वृत्तीच्या ठाई उत्पन्न होतात. हे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी तीन दृष्टांतांची योजना केली आहे. बाल्य, तारुण्य व म्हातारपण या तीन अवस्था एकाच देहाच्या ठिकाणी असतात. त्याप्रमाणे एकाच अंतःकरण वृत्तीच्या ठिकाणी हे त्रिगुण असतात. दुसरा दृष्टांत दिला आहे तो सोन्याचा. सोन्यात हिण मिसळले की सोन्याचे वजन वाढते, पण कस मात्र कमी होतो. तसे हे त्रिगुण क्षेत्रज्ञाच्या आश्रयाने वाढतात व त्यांच्या संगतीमुळे सोने जसं हीन दशेला येतं तसा क्षेत्रज्ञ आपलं स्वरूप विसरतो व जीवदशेला येतो. किंवा आळस वाढला की मनुष्याचा सावधपणा नाहीसा होतो व तो झोपेच्या आहारी जातो. त्याप्रमाणे अज्ञानवृत्तीचा अंगीकार केला म्हणजे स्वस्वरूपाचं म्हणजे स्वस्वरूपाचं भान नाहीसं होतं व मग जी वृत्ती उठते ती सत्व, रज व तमात्मक होते. यांनाच त्रिगुण असं म्हणतात. यातील सत्वगुणी अहमवृत्ती जाणण्याचं काम करते, रजोगुणी अहमवृत्ती कर्माचं कर्तृत्व घेते व तमोगुणी अहमवृत्ती आळस आणि निद्रा यांचा अनुभव घेते. हेच या अहमवृत्तीचे त्रिगुणात्मक होणे आहे. पुढे भगवंत हे त्रिगुण आत्म्याला बंध कसा निर्माण करतात ते सांगणार आहेत.